Audio Jungle. Audio Jungle.
प्रेस मीडिया लाईव्ह चे नाव क्रेडेन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. पुणे. पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था प्रेस मीडिया लाईव्हमध्ये पुण्यातील लेखक डॉक्टर तुषार निकाळजे यांनी वरातीमागून घोडे हा मराठी भाषेतील लेख प्रकाशित केला. सदर लेख डेली हंट या ॲपमध्ये समाविष्ट करण्यात आला. हा लेख डेली हंट डिजिटल मीडिया व समाज माध्यम असलेल्या ॲपवर अपलोड केल्यानंतर अवघ्या नव्वद मिनिटांमध्ये छत्तीस हजार सहाशे दोन व्ह्युअर्सची नोंद झाली. सदर विक्रमाची नोंद क्रेडेन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. क्रेडेन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड यांनी ही उल्लेखनीय आकडेवारी प्रभावी प्रादेशिक पत्रकारितेचे समर्थन दर्शवते, तसेच डॉक्टर निकाळजे यांच्या लेखक म्हणून असलेल्या प्रभावाची साक्ष देते. त्यांच्या या यशामुळे डिजिटल युगात मराठी साहित्यात एक अभिमानास्पद ठसा उमटला आहे, असे म्हटले आहे. सदर लेखामध्ये डॉक्टर निकाळजे यांनी व्यक्तिगत, कौटुंबिक, सामाजिक विषय हाताळला आहे. या प्रसंगी प्रेस मीडिया लाईव्हच्या डिजिटल समाज माध्यमाचे मुख्य संपादक श्री मेहबूब सर्जेखान म्हणाले, सध्याच्या तांत्रिक युगामध्ये प्रत्यक्ष व्यक्तींचा संवाद कमी झालेला आहे असे म्हटले जाते, परंतु लिखाणाद्वारे प्रत्येक व्यक्तीच्या मनात असलेल्या भावनांचा विचार करणे आवश्यक आहे. त्यामुळे व्यक्ती, कुटुंब, समाज यांचे नाते घट्ट राहते. डिजिटल मीडियामध्ये क्रांती घडवणारे प्रेस मीडिया लाईव्हवर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होऊ लागला आहे. त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.